श्री स्वामी समर्थ. भक्तगण हो, स्वामींचे अनुभव सांगायचे म्हटले तर जीवनामध्ये खूप अनुभव आहे, परंतु मागच्या तीन वर्षामध्ये मला तीन वेळा स्वामींनी असं सांगितलं की तेरा दिवस संकटाचे जातील आणि तेराव्या दिवशी दुःखद घटना घडेल. तर मला मी दोन वेळा ती गोष्ट येते जाती केली, परंतु तिसऱ्या वेळेला मी संकेतात स्वामींना विचारलं की ज्या वेळेला मी संकेत बघते त्यावेळेला मी उलट प्रश्न स्वामींना विचारत नाही, ही माझी सवय आहे. परंतु मी त्या दिवशी उलट प्रश्न करून विचारलं की स्वामी, हे तुम्ही कुणाबद्दल बोलताय की तेरा दिवस दुःखाचे जातील, तेराव्या दिवशी दुःखद घटना घडेल, तर माझा परिवार फार मोठा आहे, तुम्ही कुणाबद्दल बोलताय? तर मला सांगितलं की तुला अहिल्याबाई होळकर बनून काम करायचं आहे आणि अहिल्याबाई होळकर बनून तुला काम करायचं आहे आणि पुढे तुला भगवं वस्त्र नेसायचं आहे. तर ज्या वेळेला साहेब आजारी पडले त्यावेळेला ते खरोखर तेरा दिवस I C यूमध्ये होते. तेराव्या दिवशी सकाळी मला स्वामींनी सांगितलं की आज संध्याकाळी सहा वाजता तुला फार विचित्र अशा घटनेला तोंड द्यायचं आहे. आणि दुपारी चार वाजता अक्षरशः मला फोन उचलून मला माझ्या पूर्ण पाचोऱ्यात असलेल्या सगळ्या नातेवाईकांना फोन लावायला सांगितले. मी फोन लावून सगळ्यांना बोलवून घेतलं. ह्या ज्या घटना मी माझ्या डोळ्यांनी बघितल्या आहे आणि त्या तशाच घडल्या आहे. तर वास्तविक बघायला गेलं तर एका स्त्रीचं पती तिच्या जीवनातून काय स्थान असतं ते प्रत्येकाला माहीत आहे. आपला पती जातोय, आपल्याला एक मनुष्याची खूप मोठी हानी आपल्या जीवनात घडते, कमी होते आहे, आणि तरीसुद्धा आपण आपली भक्ती, आपलं गुरु गुरु करत राहणं वगैरे ह्या गोष्टींवर विश्वाससुद्धा ह्या गोष्टींवर विश्वास उडला असता. परंतु माझा विश्वास उडला नाही, दृढ झाला. का तर स्वामी मला वेळोवेळी सावध करत होते, सांगत होते की असं घडणार आहे, तसं होणार आहे. आणि ते दुःखद का असेना, ते निगेटिव्ह का असेना, परंतु माझ्या जीवनात स्वामींनी जे सांगितलं ते घडलं. आणि मी हे मानते की जसं वाल्मिक ऋषींनी फार वर्षापूर्वी अगोदरच रामायण लिहिलं होतं आणि त्या त्या पद्धतीने रामायणा रामाच्या जीवनामध्ये त्या घटना घडल्या. मग वाल्मिक ऋषींना आपण निगेटिव्ह म्हणून वाईट समजायचं का? त्यांचं अंतर्ज्ञान आपण वाईट समजायचं का? मी हा विचार करते आणि माझ्या गुरुवर मी पूर्ण दृढ अशी श्रद्धा ठेवते. श्री स्वामी समर्थ.